नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. शिरीष नावाचा माझा मित्र, त्याच्याहून 2 वर्षांनी मोठा भाऊ, दोघेही कॉलेजमध्ये त्यांच्याच वर्गात त्यांच्या घरासमोर राहणारी एक देखणी आणि प्राध्यापकाची मुलगी, ते सारे एकत्र कॉलेजमध्ये लहानपणापासून एकत्र खेळलेले, बागडलेले, अभ्यास करणारे. गिरीश आणि त्याच्या भावाला दोघांनाही ती आवडायची. ती चतुर होती. देखण्या गिरीशवर तिचा जीव जडला होता, पण ती थेट त्याला सांगत नव्हती. पण गिरीशच्या भावाच्या हे लक्षात आल्यानंतर तो नाराज झाला नाही. त्यानं गिरीशपेक्षा आपली रेषा मोठी काढली. शिक्षणानंतर गिरीश एका खाजगी कंपनीत कारकून म्हणून चिटकला आणि त्याच्या मोठ्या भावाला सरकारी नोकरी मिळाली. प्राध्यापकाच्या मुलीनं आपली दिशा बदलली. पुढे तिनं गिरीशच्या मोठ्या भावाशी लग्न केलं. थोडक्यात काय, तर ती गिरीशवर प्रेम करते हे लक्षात आल्यानंतर देखील मोठा भाऊ नाराज झाला नाही. त्यांना आपली रेषा मोठी केली. पण त्या मोठ्या भावाशी त्या मुलीचं लग्न झाल्यानंतर गिरीशला मात्र फ्रस्ट्रेशन आलं, नैराश्य आलं. त्यातून तो प्रचंड दारू प्यायला लागला, सिगारेट ओढायला लागला आणि त्यानंतर अगदी 40शीत गिरीश गेला. घडलेला सत्यप्रसंग माझ्या या मित्राचा. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांमध्ये आणि या उदाहरणामध्ये कमालीचं साम्य आहे. म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदे अचानक मुख्यमंत्री झाले, त्यानंतर दुसऱ्या क्षणापासून देवेंद्र फडणवीस यांनी नैराश्य झटकून टाकलं. उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांना वास्तविक तो त्या दिवसातला अत्यंत अपमानास्पद असा छळ होता, पण त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि उपमुख्यमंत्री असताना देखील त्यांनी या राज्यावर, या देशावर आपली वेगळी छाप पाडली.
त्यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून कधीही कमी लेखलं नाही, त्यांची रेषा कधीही पुसण्याचा प्रयत्न केला नाही, पण आपली रेषा मोठ्या खुबीनं त्यांनी वाढवली त्या गिरीशच्या मोठ्या भावासारखी. आणि एक दिवस ते पुन्हा मुख्यमंत्री झाले. उपमुख्यमंत्री असताना त्यांना कधीही नैराश्यानं ग्रासलं नव्हतं. नेमका प्रकार एकनाथ शिंदे यांच्याही बाबतीत घडला. काळाचा महिमा भाग अगाध असतो. म्हणजे पुढे विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. वास्तविक त्यांनी देखील फडणवीसांच्या भूमिकेत शिरून मोठ्या उत्साहानं आणि कुठलंही दुःख झालं हे न दर्शविता किंवा मनावर चेहऱ्यावर निराशेचे, रागाचे, द्वेषाचे भाव न आणता पुन्हा एकदा झपाट्यानं कामांना सुरुवात करायला हवी होती. नैराश्य झटकून मोकळं व्हायला हवं होतं, पण दुर्दैवानं ते घडलं नाही. एकनाथ शिंदे यांना या दिवसामध्ये नैराश्यानं कळत न कळत झपाटलेलं आहे आणि ते बघून मनापासून वाईट वाटतं. एकनाथ शिंदे यांना वास्तविक फडणवीसांपेक्षा आपली रेषा मोठी करण्यात नक्कीच पटकन यश मिळतं. त्यात ते तरबेज आहेत. त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचा मोठा भरणा आहे. त्यांना जनतेत मिसळायला आवडतं. त्यामुळे नैराश्य झटकून त्या शपथविधीनंतर शिंदे यांनी कामाला सुरुवात करायला पाहिजे होती, पण दुर्दैवानं ते घडलं नाही. या दिवसात तो काहीसा उतरलेला, निराश असा त्या शिंदेंचा चेहरा बघवत नाही. आणि या पद्धतीनं जर शिंदे आपली खंत व्यक्त करू लागले, नाराज राहिले, तर त्याचा विपरीत परिणाम त्यांच्या जनसंपर्कावर, राजकारणावर नक्की होऊ शकतो. किंबहुना कृतीतून जर तो दिसायला लागला तर त्याचा मोठा त्रास त्यांचे विरोधक त्यांना देऊ शकतात, बदनाम करू शकतात. किंबहुना शिंदे यांना त्यातून मोठा सेटबॅक बसू शकतो.
शिंदे यांनी आलेलं नैराश्य किंवा काहीसं अपयश म्हणा, ते सारं झटकून पुन्हा एकदा पूर्वीच्याच उत्साहात, आनंदात आणि त्या विनोदबुद्धीनं आपल्या दैनंदिन जीवनाला सुरुवात करणं गरजेचं आहे. हे जर घडलं नाही तर हा अनाथांचा नाथ स्वतःच जर उद्या राजकीयदृष्ट्या अनाथ झाला तर महायुतीला, त्यांच्या शिवसेनेला आणि या राज्याला ते नक्कीच परवडणार नाही. मुंबईतल्या नव्या पिढीला कदाचित ते माहिती नसेल, पण ग्रामीण भागातलं एक नेहमी नजरेला पडणारं दृश्य किंवा त्यावरून एक म्हण देखील तयार झाली आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये रस्त्यानं बैलगाडी जात असते आणि त्या बैलगाडीला किंवा तो जो शेतकरी किंवा त्याचं कुटुंब त्या बैलगाडीत बसलेलं असतं, त्या बैलगाडी खाली त्यांचा पाळीव कुत्रा देखील शेताच्या दिशेनं त्या बैलगाडीबरोबर जात असतो. विशेष म्हणजे त्या कुत्र्याला विनाकारण वाटत असतं की ही बैलगाडी किंवा तिचं जे ओझं आहे ते माझ्या अंगावर आहे आणि माझ्यामुळेच ती बैलगाडी पुढे जाते आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस दोघांमधला नेमका फरक सांगतो. दोघांनाही अतिशय जवळून प्रत्येक क्षण मी निरखत असतो. त्यांच्याजवळचा प्रत्येक माणूस काय करतो हे मला इत्यंभूत माहिती आहे. म्हणजे एकनाथ शिंदेकडचा समजा आशिष कुलकर्णी घाण पादला तरी पुढल्या क्षणी मला माहिती असतं की त्यानं काय खाल्लं आणि त्यामुळे त्यानं पाद मारली आहे. हे एक जस्ट उदाहरण झालं. परंतु देवेंद्र फडणवीसांकडे सुद्धा या पद्धतीचे ते सत्तेत आल्यानंतर अनेक कुत्रे जमा होतात किंवा जमा झालेले असतात. काही काळ जोपर्यंत त्या पद्धतीच्या दीड शहाण्या जमा झालेल्या दुष्कृत्य करणाऱ्या पैशांवर डोळा असणाऱ्या दलालांच्या बाबतीमध्ये फडणवीसांना नेमकं लक्षात येत नाही, तोपर्यंत कदाचित त्यातले काही महाभाग त्यांचा किंवा सत्तेचा गैरउपयोग करून गैरफायदा घेऊन मोकळे होतात. पण लगेचच जेव्हा फडणवीसांच्या ते लक्षात येतं तेव्हा समोरचा कितीही बलवान, ताकदवान किंवा स्वतःला त्या गाडीखाली चालणारा भला मोठा कुत्रा जरी समजत असला तरीही फडणवीस त्याला पुढल्या क्षणी त्याची जागा दाखवतात, त्याचं महत्त्व संपवून मोकळे होतात. कारण एखाद्या चोराचं, दलालाचं, एखाद्या बदमाशाचं महत्त्व संपवल्यानंतर तो फडणवीसांसारख्या देशभक्त, देशव्यापी राज्यातल्या मोठ्या नेत्याचा बालही बाका करू शकत नाही. नेमकं हेच एकनाथ शिंदे यांच्या लक्षात येणं गरजेचं आहे. म्हणजे फडणवीसांपेक्षा कितीतरी अधिक पटीनं मिशन एकनाथ नव्हे तर कमिशन एकनाथ म्हणून त्यांच्या सभोवताली अनेक जमा झाले. म्हणजे त्या अजय अशर पद्धतीचे कितीतरीही जणू आम्ही तुमच्या भल्यासाठी तुमच्या पाठीशी उभे आहोत हे सांगून जमा झाले. आणि या पद्धतीच्या अधिकाऱ्यांनी, पत्रकारांनी, दलालांनी, व्यापाऱ्यांनी, या अशा पद्धतीच्या बिल्डर्सनी, प्रशासकीय शासकीय अधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांचा सत्तेत असण्याचा प्रचंड गैरफायदा घेतला. एकनाथ शिंदे यांना प्रसंगी अंधारात ठेवणं थोडंसं सोपं आहे, परंतु श्रीकांत माझा अतिशय आवडता, त्याला नेमकं समजतं, अतिशय बुद्धिमान, म्हणजे बुद्धिमान अर्थात एकनाथ शिंदे आहेत पण ते भावनिक आहे. हा उच्च शिक्षित, अतिशय श्रूड, त्यामुळे जेव्हा केव्हा त्याच्या लक्षात येतं तेव्हा तो त्या क्षणी या पद्धतीच्या लोकांच्या ढुंगणावर लात मारून मोकळा होतो. जी भूमिका त्यानं या दिवसामध्ये अजय अशर यांच्या बाबतीत घेतलेली आहे, पण आता फार उशीर झाला आहे. आणि पुन्हा तेच की श्रीकांत शिंदे यांना देखील उल्लू बनवणारे अनेक महाभाग त्या सत्तेसभोवताली, शिंदे बाप बेट्या सभोवताली जमा झाले आहेत, जे प्रचंड गैरफायदा घेत आहेत. उद्या कदाचित हेच जमा झालेले कमिशन तेवढं महत्त्वाचं मानणारे शिंदे यांना राजकीयदृष्ट्या किंवा अन्य कुठल्याही क्षेत्रामध्ये अडचणीचे ठरू शकतात.
त्यामुळे पुन्हा तेच की एकनाथ शिंदे यांनी माणसं निरखून आणि पारखून जवळ बाळगणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांना जे शिवसेना बांधणीचं या दिवसातलं फार मोठं स्वप्न आहे ते त्यांना पूर्ण करता येईल. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, परंतु भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या खालोखाल या दिवसामध्ये आपल्या या राज्यामध्ये पक्ष बांधणीचं मोठ्या खुबीनं आणि कष्टानं काम जर कोणी करत असेल तर ते एकमेव एकनाथ शिंदे. त्यातूनच अजित पवार अस्वस्थ आहेत आणि सवतीच्या भूमिकेमध्ये शिरून हेच अजित पवार त्या एकनाथ शिंदेंना वारंवार अडसर ठरतायत, त्रास देतायत, डोकेदुखी ठरतायत. आणि तीच या दिवसातली महायुतीची मोठी काळजी आहे. विशेषतः स्वतः फडणवीसांना त्याचा कळत न कळत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्रास होतो आहे, कारण फडणवीसांचं या दोघांवरही समसमान प्रेम, हा आपला तो दूरचा, या पद्धतीनं फडणवीस महायुतीमध्ये एक मुख्यमंत्री म्हणून काम करायला तयार नाहीत. ते ज्या पद्धतीनं त्यांच्या भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर मनापासून प्रेम करतात, तेवढंच प्रेम ते अजितदादांच्या राष्ट्रवादीवर आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर करतात. आणि जर हे खोटं असेल तर एकानंही समोर येऊन मला सांगावं, मी माझी पत्रकारिता सोडून देईल. म्हणजे अमुक एखादा मंत्री जर आपली अडचण घेऊन, तो भाजपचा असेल आणि आपली अडचण घेऊन जर मुख्यमंत्री या नात्यानं फडणवीसांकडे गेला तर फडणवीस त्याला ज्या तडफेनं आणि अगदी मनापासून सहकार्य किंवा मदत करतात, त्यांची तीच भूमिका एकनाथ शिंदे किंवा अजितदादांच्या कुठल्याही मंत्र्यांच्या बाबतीमध्ये असते. तर मित्रांनो, मला असं वाटतं की महायुतीचं जे गाडा आहे ते सुरळीत सुरू आहे, फारसं बिघडलेलं नाही, पण ते बिघडू शकतं. त्यांच्या सुदैवानं त्यांचे विरोधक, राजकीय विरोधक अगदीच या दिवसामध्ये दुबळे ठरलेले आहेत. त्यांची अवस्था पार कंगाल आणि भंगार आहे. त्यामुळे म्हणजे विरोधकच अशक्त झाले असल्यानं महायुतीला त्याचा फारसा धोका नाही, पण तरीही वेळीच धोका ओळखून अजितदादा आणि एकनाथ शिंदे या दोघांमधले आपापसातले गैरसमज कसे दूर करता येतील त्यावर विशेषतः फडणवीस यांनी तातडीनं लक्ष घालण्याची गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.